हे जाऊ गेले पस्तीस, पण हे वाचते लिंबूनी वाचन. लिंबुनीला तिथं खूप माल होता, पण तो पाणी नसल्यामुळे पोचलाच नाही. आता खूप खाली गळेल तो पाणी पडल्यामुळे.
हे एवढा आहे त्याच्यापेक्षा तो दोन पटनं मोठा झाला.
वाढणार नाही, पाणी बी दिलं
नाही नाही हे आता हे जेवढा माल आहे तेवढा गेला वायाला.
या वर्षी खूप त्रास झाला आम्हाला पाण्यामुळं. तर आमचा बाग आमचा बाग गेला, मोसंबी लिंबू निघते ते पण गेले.
जो शेतकरी आहे, खूप नाराज आहे, कारण की तुम्ही आता ह्या निवडणुकीत बघा की मोदीचे किती सीट आले आणि दुसरे याचे किती सीट आले.
कापसाला भाव नाही, तुरील भाव नाही, कशाला भाव नाही. हे सरकार आम्हाला सहा हजार, हे सहा हजार रुपये काहीच कामाचे नाही.
सहा वर्ष ज्याला आपण जीव लावला त्याला तर जगवणारच, पण ते नाही जगलं ना.
सध्याची परिस्थिती खूपच बिकट आहे आणि जालना जिल्ह्याची तर भयावह आहे.
दुष्काळाच्या तीव्र झळांमधून मराठवाडा काही बाहेर यायचं नाव घेत नाहीये. दिवसेंदिवस मराठवाड्यात दुष्काळाचं संकट गडद होत चाललंय. पाणी टंचाईच्या भीषण समस्येमुळं शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रूसुद्धा सुकलेत. याचंच एक उदाहरण म्हणजे जालना जिल्हा. दुष्काळामुळे जालना जिल्हा कोरडा पडलाय. पाणी टंचाईची तीव्र समस्या तर आहेच, त्याबरोबरच फळबागा पाण्याअभावी सुकून चालल्यात. जनावरांना चारा नाहीये, धरणं कोरडी पडली आहेत, विहिरींनी तळ गाठलाय, तलाव, नदी नाल्यांमध्ये पाण्याचा एक थेंबही शिल्लक नाहीये. मुलाप्रमाणे वाढवलेल्या फळबागांवर शेतकऱ्याला कुऱ्हाड फिरवावी लागतीये. जीवाचं रान करून दिवसरात्र मेहनत करूनही इथल्या शेतकऱ्याच्या वाटेला येतीये ती फक्त निराशा. जालन्यातील भीषण दुष्काळाचं वास्तव दर्शवणारा हा ग्राउंड रिपोर्ट. गोडलिंबाचं सर्वाधिक उत्पन्न घेणारा जिल्हा अशी जालन्याची ओळख आता दुष्काळग्रस्त जिल्हा अशी झाली आहे. वर्षानुवर्ष मेहनत करून मोठ्या कष्टानं फुलवलेली गोडलिंबाची ही पिकं आता बळीराजाच्या डोळ्यांसमोरच जमीनदोस्त होत आहेत. जामवाडीमधील वाडेकर कुटुंबानं मोठ्या मेहनतीनं फुलवलेल्या फळबागा दुष्काळामुळं उद्ध्वस्त झाल्यात. कष्टानं फुलवलेली मोसंबीची बाग करपलेल्या फळबागांवर दुष्काळामुळं कुऱ्हाड फिरवावी लागल्याचं शेतकरी अंकुश वाडेकर सांगतात.
दिवाळीपासून पाणीच नाही. तर ह्या वर्षी खूप त्रास झाला आम्हाला पाण्यामुळं. तर आमचा बाग आमचा बाग गेला, मोसंबी लिंबू निघते ते पण गेले. आमच्याकडं पहिल्या दुनिया दोन विहिरी आहे, हे शेत तलाव आहे आमच्या शेतामध्ये स्वतःच, हा स्वतःचा. आम्ही पहिलं विहिरीचं पाणी वापरलं, ते तवा संपलं. त्याच्यानंतर तळ्यातलं पाणी संपलं. त्याच्यानंतर आम्ही विकत टँकरना ट्रॅक्टरना पाणी आणलं. ते चालू असताना आम्ही विहीर खोदली. त्या विहिरीला तीन चार लाख रुपयाची विहीर खणली. तिला एकही शितोडा म्हणजे पाणीच नाही लागलं, कत्ताही पाणी नाही लागलं. त्याच्यासाठी आम्ही तीस पस्तीस झाडं काढली, ते खूप नुकसान झालं. आणि जे लिंबू गेल्या वर्षी पाच रुपये पाणी होतं तर पाच रुपये किलो विकायचो आम्ही. आज त्या लिंबाची किलो मा शंभर ते दीडशे रुपये किलो विकायचं. पण पाणी नसल्यामुळं ते आम्ही फक्त जतन केलं. जसं आपण दवाखान्यात ॲडमिट करून हे होतो त्याच पद्धतीने फक्त झाडं जतन ठेवले. औंधा मालच नाही, खूप गळून गेला माल त्याचा. दहा वर्षा अगोदर मोदी सरकारच म्हणत होतं की सहा आठ हजार भाव पाहिजे, दहा हजार सहा हजार दहा हजार कापसाला पाहिजे, सहा हजार सोयाबीनला पाहिजे, नऊ हजार तुरीला पाहिजे. दहा वर्षाच्या अगोदर तवा तेव्हा तरी चारशे रुपयाचे खताचे भाव होते. आता दहा तवाचे भाव आज बी चार हजार रुपये सोयाबीनला भाव आहे, सात हजार कापसाला आहे, सात गेला औंधा तर. आणि खताचे भाव तेराशे साडे तेराशे रुपये झाले.
डिजिटल युगात तरुणाई व्यस्त असताना आपल्या शेतकरी वडिलांना हातभार लावणाऱ्या अनिल वाडेकरनं जामवाडीमधील भयानक वास्तव समोर ठेवलंय.
नवीन पिढी जी आहे पिढी ती कोणी येत नाही शेतीकडे, वळत नाही ती पिढी, कारण की शेतीकडे पैसा नाही आहे, कष्ट खूप आहे आणि शेतीत माल कमी होतो आणि त्यात ह्याच दुष्काळ, दोन तीन वर्षे पाऊस चांगला असतो, त्याच्यानंतर एक दोन वर्षे पाऊस राहत नाही. त्याच्यामुळं आपण कमिणार किती आणि खाणार किती. आणि कारण की आता नवीन पिढी सगळी डिजिटल होत चालली आहे, सगळ्या गोष्टी लागतात, मोबाईल, गाड्या वगैरे सगळं लागतात. शेतीमधून हे असं सगळं काही भेटू शकत नाही.
झाडाला फळांचा बहर आला होता, मात्र पुरेसा पाणीसाठा उपलब्ध नसल्यानं ही झाडं करपून गेली. मुलासारखी सांभाळलेली ही मोसंबीची बाग पाण्याच्या तीव्र टंचाईमुळं वाळल्यानं छातीवर दगड ठेवून पाणावलेल्या डोळ्यांनी ती या शेतकऱ्याला तोडावी लागतीये. सहा वर्षांची मेहनत वाया गेली. मुलाप्रमाणे सांभाळलं, सगळं केलं, शेवटी मोसंबी जळालीच, असं शेतकरी विभीषण धिरडे सांगतात.
पाणी कमी असल्या कारणाने जी झाड लावली होती आपण मोसंबीची, तिला सहा वर्ष झाली पूर्ण लावून. सहा वर्षापर्यंत तिला माल लागत नाही, सहा वर्षानंतर माल लागतो. आपण आजपर्यंत त्याला सांभाळलं, ऐन खायच्या टायमाला झाड जळून गेले. यावर्षी पाणी नाही, आपण बोरं घेतले, तीन बोरिंग घेतल्या, तिन्ही बोरिंगला पाणी लागलं नाही. शेततळा केला, शेततळ्यात पण पाणी साठवण होता, त्याच्यामुळे झाडाला पाणी भेटलं नाही. विकत टाकलं, पण विकत किती टाकणार?
विकतचं पाणी कितीही टाकलं तरी ते कमीच पडतं. त्या अभावी पूर्ण झाड जळलेली आहे.
सहा वर्षाची तुमची मेहनत होती एक एका हे अ, झाडला लावायची.
हो, सहा सहा वर्ष पूर्ण झाली. सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर ही पूर्ण मेहनत वाया गेली.
आणि ही वेळ होती जेव्हा अ, फल येणार होतं.
आता सहा वर्षानंतर मोसंबीला फळ येतात. सहा वर्षापर्यंत फळ येत नाही. सहा वर्ष झाली की त्याला फळ येतात. सहा वर्षानंतर फक्त माल खायचं काम असतं आणि खायच्या कामाच्या तोंडीच पूर्ण झाड जळेल.
तुम्ही खूप मेहनत प्रयत्न केला असेल.
पूर्ण पूर्ण प्रयत्न केला की झाड वाचले, कारण तीच मेहनत आहे ना. सहा वर्ष ज्याला आपण जीव लावला त्याला तर जगवणारच, पण ते नाही जगलं ना. शेवटचा पायऱ्या ते जळालंच.
हे अ- अ- असे हे मोसंबी झाले.
अशी मोसमी झाली. आता काय पूर्ण झाडच गेलं ना तर मोसंबी जाणारच. अशी हाल झाली तिची. विकतचं पाणी कितीही टाकलं तर परवडत नाही ना. पण तरीही आपण भरपूर कोशिश केली की झाड जगवावं. नाही निदान एवढं वर्ष जरी आपण झाड जगवलं तर पुढच्या वर्षी का नाही फळ खाऊ शकतो.
पाणीसाठी तुम्ही खूप मेहनत केली असेल, पण भेटला नाही.
खूप मेहनत खूप मेहनत केली, खूप मेहनत केली. तीन बोरिंग घेतल्या, एक स्वतःची विहीर पण आहे, तरी सुद्धा पाणी नाही लागलं.
पाणीच नाही कुठे.
पाणीच नाही, पाणीच नाही.
पंधरा वीस लाखांचं नुकसान झालंय. सरकारनं भरपाई म्हणून निम्मी रक्कम तरी द्यावी अशी मागणी शेतकरी विभीषण दिरडे यांनी केली आहे.
पंधरा ते वीस लाख रुपये खर्च झालेला आहे. याच्या निम्मपत जरी दिलं तर आपण जेवढा खर्च केला तेवढा तरी निघेल. भले आपल्याला काही त्याच्यात उरलं नाही समजा तरी चालेल, पण जो खर्च केला तो तरी निघाला पाहिजे ना.
बरोबर.
आज एवढा खर्च पंधरा वीस लाख रुपये जर फेडायचे तर कुठून भेटणार? प्रत्येक वर्षी असं सलमान पडत आहे, पाऊस पाणी नाही, माल येत नाही.
हम्म. हम्म.
हे बजेट कधी मिळणार?
बरोबर आहे.
आता पुढं जे आपण कपाशी लावायची, कपाशीला लाख रुपये खर्च आहे. मग कपाशीला करायचा का याचं मागचं आपण केलेलं बजेट पूर्ण करायचं? शेतकऱ्यासमोर मोठं टेन्शन असतं.
इथे पाणी पुरवठा करणारं घाणेवाडी जलाशय पूर्णपणे कोरडं पडलंय. जालन्याला आता जायकवाडी धरणाचा आधार आहे. ग्रामीण भागात तर भीषण परिस्थिती आहेच, पण शहरात सुद्धा पाच ते सहा दिवसाआड पाणी मिळतंय. पिण्यासाठी जारचं पाणी विकत घ्यावं लागतं, ते देखील न परवडणारं आहे. दुष्काळाचं हे चित्र भीषण असल्याचं शेतकरी नारायण वाडेकर सांगतात.
सध्या जालन्यामध्ये पाण्याची समस्या खूपच भयावह आहे. जालन्याच्या आजूबाजूची तर तलाव पूर्णतः कोरडे झालेले आहेत आणि जालना शहराला जे पाणी पुरवठा करणारं घाणेवाडी जे निजामकालीन आहे ते तलाव पूर्णतः कोरडा पडलेला आहे. त्या तलावाद्वारे जालना नव्या जालन्याला जो पाणी पुरवठा होत होता तोही आता काही विषय राहिलाच नाही. आणि जुन्या जालना आणि नव्या जालन्याच्या काही भागामध्ये घाणेवाच्या याच्यावरून जो पाणी येतो जायकवाडी प्रकल्पातून पैठणचं, तेही पाणी आता शहराला पुरेसं होत नाही आहे. तिथेही आता थोड्या बहुत प्रमाणात लोकांना आठ आठ दहा दिवसाच्या बाद पाणी येते शहरातही. ती समस्या शहरावाल्याची समस्या काही एवढी चांगली नाही, ग्रामीणवाल्यांची परिस्थिती खूपच बिकट आहे.
आणि टँकरने पाणी येतं ते पिण्यायोग्य नाही, परंतु ते पिण्यायोग्य नाही असलं पण शेवटी घरगुती वापरायला यायला त्याला ते पाणी वापरलं जातं आणि लोकांना पिण्यासाठी मात्र जारचं पाणी वापरावं लागतं आणि ते जारचं पाणी सर्वसामान्य लोकांना घेणंही परवडत नाही, पण ते शेवटी घ्यावंच लागतं आरोग्याच्या दृष्टीने. त्यामुळं दोन ते तीन जार त्यांना वापरावं लागते. शंभर रुपये सरासरी त्यांचा खर्च होतो. सध्याची परिस्थिती खूपच बिकट आहे आणि जालना जिल्ह्याची तर भयावह आहे. आणि ह्या दुष्काळातून आता पाऊस पडला थोड्या बहुत प्रमाणात, अजून जास्त पाऊस पडल्याशिवाय हे काही मिटत नाही.
सरकारं आली, सरकारं गेली, पण दुष्काळग्रस्त जिल्हा अशी जालन्याची ओळख कधी पुसली जाणार याचं उत्तर कुणालाही देता आलं नाही. कर्जाचा डोंगर, दुष्काळाचं सावट, कुटुंबाचं संगोपन असं ओझं घेऊन इथला शेतकरी दिवस पुढे ढकलतोय. शेतकऱ्याच्या वाटेला आलेल्या या दुष्काळाच्या तीव्र झळा कधी संपणार हा प्रश्न अनुत्तरितच आहे.
धरणात पाणी नाही, विहिरीत पाणी नाही, शेततळ्यात सुद्धा पाणी नाही आणि ही परिस्थिती आहे जालना जिल्ह्याची. सरकारने खूप आश्वासन दिले पण वास्तविक परिस्थिती खूप बिकट आहे. कॅमेरामॅन राकेश सालसकरसह इसरार चिश्ती, मी सौरभ वक्तान्या, Mumbai Tak.